म्हणजे असे पण कस्टमर आहेत की जे फाडून देतात किंवा खराब करून देतात.
हो, खूप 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 लॉस खूप करून देतात ड्रेसमध्ये. गावोगावी ना दांडियाचे ड्रेस लागतात मुलांचे आणि मुलींचे, आणि फॅन्सी ड्रेसेसचे स्पर्धा असतात. मग कोण देवी बनतो, 400 ते 500 मावळ्यांचे ड्रेस आहेत, त्रिशूल आहेत, देवींचे ड्रेस आहेत, शंकराचे ड्रेस आहेत. प्रत्येक ड्रेसला जे जे वस्तू द्यावे लागतात ते सगळं माझ्याकडे अवेलेबल आहे.
मग आता हे जे ड्रेसेस आहेत ते कुठले कुठले कस्टमर न्यायला येतात?
साळाव अलिबाग पासून लोक येतात, महाड पर्यंत ड्रेसेस जातात आपले.
जे रेंटल जातात त्याची साधारण प्राइस रेंज काय आहे?
200 पासून 1000 पर्यंत रेंटलने जातात.
ओके. जर कपडे घडी घालून ठेवले तर एखाद्याला बुरशी येते म्हणा किंवा खराब होतं, तर मग ते सगळं कसं?
अजून 10 वर्षात तर माझ्या ड्रेसला असं काही झालेलं नाही. मी सगळे ड्रेस वॉश केलेले असतात माझे.
ओके.
भूतांचे जे मास्क आहे ना ते सुद्धा मी धुवून काढते.
एखाद्या शाळेत एक 10 ते 20 जणांचा ग्रुप डान्स आहे आणि त्यांना एका पद्धतीचे कपडे हवेत तर ते तुमच्याकडे अवेलेबल आहेत?
सगळ्यात मी 300-300 400-400 ग्रुपचे ड्रेसेस अवेलेबल करून देते.
नमस्कार, स्वागत आहे ओळख उद्योगांच्या युट्यूब चॅनलमध्ये. सध्या नवरात्र उत्सवाजवळ येत आहे आणि त्यानिमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी fancy dress competition, dandiya competition किंवा दांडियासाठी रेंटल कपडे हे सगळं लागतं. तर आज आपण आलेलो आहोत श्री देशमुख ड्रेसवाले पेण येथे, ज्यांच्याकडे फॅन्सी ड्रेस पासून दांडियापासून एखाद्या जर शाळेमध्ये गॅदरिंग असेल तर त्यासाठी लागणारे सगळे क्लोथ मिळतात. तर चला बघूया त्यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे क्लोथ्स आहेत. तर आज आपल्यासोबत आहेत सौ संगीता देशमुख. तर जाणून घेऊया त्यांची जर्नी कशी होती. तुम्ही कधीपासून हा उद्योग करताय?
मी ह्या धंद्यामध्ये 2016 पासून सुरुवात केलेली आहे.
2016 पासून. मग आता किती वर्ष झाली?
10 वर्ष मोस्टली, 9 ते 10 वर्ष.
9 ते 10 वर्ष झाली. तुम्हाला कशी कल्पना सुचली की आता आपण हे सुरू करूयात?
याच्या आधी मला डान्सची आवड आहे आणि आमच्या आळीमध्ये, गुरव आळीमध्ये डान्सचे कॉम्पिटिशन्स होते. 26 जानेवारीला डान्सच होतात. आम्ही सगळ्या लेडीज एकत्र येऊन डान्स बसवलेला.
हा.
तर त्यावेळेस आम्ही मराठी डान्स बसवला होता, त्यात नऊवारीचा लुक होता सगळा. तर नऊवाऱ्या घ्यायला जायचं, तर म्हटलं नको ते भाड्याचे हे असं तसं नको, आपण आपल्याच नेसू. असं करता करता असं बोलता बोलता सगळ्या लेडीजचे गॉसिप चालता चालता असं म्हणजे, तर मग म्हटलं चला आपणच करायचं का बिझनेस चालू, आमच्याच लेडीजचं चालेल.
अच्छा.
तर चालेल म्हणतात, करूया आपण, आपण 5-5 हजार 10-10 हजार रुपये भांडवल काढू आणि आणू आपण सगळं मटेरियल.
हा हा.
मग डान्स झालं, सगळं झालं, जो तो ज्याच्या घरी रमला कामात. मिस्टर म्हणतात तुम्ही यांना सांगितलं ना, म्हणलं असं असं आमच्या बायकांचं चाललं होतं, करू का आम्ही? मिस्टर म्हणतात बघ, कोणीच रिस्पॉन्स द्यायला नंतर मागे नाही. मग मिस्टर म्हणतात जाऊ दे, आपणच आपलं चालू करू ना. मग त्यांची माझ्या मिस्टरांची मला सपोर्ट होते, मग आम्हीच आमचं चालू केलं. थोडंसं थोडंसं मटेरियल आणलं आम्ही, 5,000 10,000.
मग तुम्ही पहिली खरेदी काय केलीत की चला हे पहिले घेऊया?
हा, मी सगळ्यात पहिली खरेदी नऊवारींची केली आणि फ्रीडम फायटर्सची केली.
नऊवारी साडी. हा.
म्हणजे आपले मिलिटरीचे ड्रेस, पोलिसांचे, नेव्हीचे, एअरफोर्स असे सगळे ड्रेसेस पहिले खरेदी.
आता कुठले कुठले आहेत? म्हणजे गांधीजी, पोलीस.
हा, गांधीचे आहेत, पोलीस आहेत, मिलिटरी आहे, नेव्ही आहे, एअरफोर्स आहे, नऊवाऱ्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, परत ऐतिहासिक ड्रेस आहेत, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, मावळ्यांचे ड्रेस 400 ते 500 मावळ्यांचे ड्रेस आहेत, त्रिशूल आहेत, देवींचे ड्रेस आहेत, शंकराचे ड्रेस आहेत. प्रत्येक ड्रेसला जे जे वस्तू द्यावे लागतात ते सगळं माझ्याकडे अवेलेबल आहे. अनारकली आहे, कथकली आहे.
मग आता हे जे ड्रेसेस आहेत ते कुठले कुठले कस्टमर न्यायला येतात?
माझ्याकडे ड्रेस न्यायला पूर्ण साळाव अलिबाग पासून लोक येतात, महाड पर्यंत ड्रेसेस जातात आपले. गावोगावचे लोक तर आता नवरात्रात तर बघा किती गर्दी होईल, चौथ्या माळेपासून गर्दी होते ड्रेस न्यायला.
आता तुम्ही म्हणताय की चौथ्या माळीपासून गर्दी होते, बरोबर आहे. मग आता जर एखाद्या शाळेत डान्स कॉम्पिटिशन आहे किंवा एखादा परफॉर्मन्स आहे किंवा एखादा नाटक आहे, तर त्या प्रकारचे ड्रेस आहेत का तुमच्याकडे?
हो, नाटकाचे पण ड्रेस आहेत आपल्याकडे, सगळे ड्रेस आहेत,
मग पूर्ण जर नाटक बसवायचं असेल तर त्या साईज नुसार छोट्या
सगळे सगळे आहेत, सगळे आहेत. हो हो, सगळे ड्रेस आहेत.
मुलापासून मोठ्या माणसापर्यंत. तर आता नवरात्र उत्सव जवळ येतात, त्यासाठी तुम्ही काय तयारी केली आहे?
मोस्टली जास्त गावोगावी ना दांडियाचे ड्रेस लागतात मुलांचे आणि मुलींचे, आणि फॅन्सी ड्रेसेसचे स्पर्धा असतात. मग कोण देवी बनतो, कोण लक्ष्मी बनतं, कोण झाशीची राणी, शिवाजी महाराज, त्याच्यानंतर कृष्ण बनेल, हे सगळे भावले पण जातात मोठे, सगळे घेऊन जातात दांडियाला.
मोटू पतलू, छोटा भीम, मिक्की माऊस,
मोटू पतलू, भीम, मिकी माऊस, हा हा, हे सगळे जास्त जातात.
भूताचा वगैरे ड्रेस आहे की नाही?
भूताचे तर जास्तच, भूताचे तर जास्त जातात.
<laughs> कसं आहे कस्टमरचा रिस्पॉन्स भूतासाठी किंवा क्लोथ साठी?
त्याचे खूप चांगलं आहे आणि खूप चांगलं आहे, कारण मी स्वतः वॉश करते ना ड्रेस, मी सगळे ड्रेस वॉश केलेले असतात माझे.
ओके.
भूतांचे जे मास्क आहे ना ते सुद्धा मी धुवून काढते.
एकदा जर ते यूज करून आणले, तुम्ही रेंटल दिलेत, मग ते रिटर्न आले, त्यानंतर तुम्ही ते सगळे वॉश करता की वॉश करून मग ठेवता?
हा हा, वॉश करते.
आणि तुम्ही म्हणताय की आता एवढे सगळे क्लोथ आहेत बऱ्याच प्रकारचं, मग त्याचं मेंटेनन्स कसं करता तुम्ही? की ते वॉश करून मग ठेवणं, मग आता एवढे दिवस जर कपडे घडी घालून ठेवले तर एखाद्याला बुरशी येते म्हणा किंवा खराब होतं किंवा डाग पडतंय, मग ते सगळं कसं हे करता?
अजून 10 वर्षात तर माझ्या ड्रेसला असं काही झालेलं नाही. वॉशच चांगले व्यवस्थित करते आणि चांगले सुकवते, आणि अल्टरनेट त्या सगळे काढतो ना मी बाहेर, थोड्या थोड्या दिवसांनी परत काढायचे, परत ते व्यवस्थित घड्या घालून ठेवायचे झटकून.
ओके ओके
त्यामुळे ते बुरशी बिरशी लागण्याचा प्रकारच नाही.
ओके.
कोणताही मला कस्टमर मला बोलतच नाही का तुमचे ड्रेस वाईट आहेत. एखाद दुसरा कपडा फाटलेला असतो, कारण नेणारा जो आहे कस्टमर तो फाडूनच देतो, त्यामुळे काय कस्टमरला मी जास्त काय असं दोष देत नाही, पण तिथल्या तिथं लगेच बोलते काय असेल तर.
वाढतो किंवा हा. तर जे रेंटल जातात त्याची साधारण प्राइस रेंज काय आहे?
आता बघा, ड्रेस आहेत लहानांपासून मोठ्यापर्यंत, 200 पासून 1000 पर्यंत रेंटलने जातात.
हा, ओके. मग 1000 रुपये हा कशाचा साधारण काय कुठल्या वस्तूचा रेंट आहे असं?
एक वस्तू 1000 रुपयाची, म्हणजे हे जे भावले आहेत ना आपले, हे भावले मी 1000 रुपयांनी देते.
हा,
हा, एक भावला 1000 रुपये भाडं, 500 रुपये त्याचा ऍडव्हान्स असतो.
रेंटने देता.
असे मी घेताना 1500 रुपये घेते.
आणि मग तुम्ही आता म्हणताय की राधाचा ड्रेस किंवा नऊवारी साडी, मग आता वेगवेगळ्या वेशभूषांना ना वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी लागते, मग ती तुमच्याकडे अवेलेबल आहे का?
हो, सगळे आहे, सगळे.
कुठल्या प्रकारची ज्वेलरी आहे तरी?
याची ऑक्साईडची ज्वेलरी घागऱ्यांवर लागते आणि नऊवारीवरची ज्वेलरी गोल्डन असते.
हा, घागऱ्यांवर लागते.
म्हणजे तो लक्ष्मी हार, ठुशी, नथ, कानातल्या कुड्या, सगळं आहे.
हे सगळं आहे. मग आता त्याचा रेंट वेगळा की त्या?
वेगवेगळा रेट असतो.
ओके, मग साडीचा रेंट वेगळा आणि ह्याचं.
हा,
जेव्हा तुम्ही या बिझनेसमध्ये उतरला, म्हणताय की छोट्या छोट्या वस्तू आणण्यापासून सुरुवात केली, पहिले तुम्ही एकदा आणलं, मग तुम्ही आणल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम फेस करायला लागले का, की कस्टमर नव्हते म्हणा किंवा प्रमोशन करायला लागलं किंवा काही इतर प्रॉब्लेम जे तुम्ही फेस केले?
नाही तसं काय प्रॉब्लेम आला नाही, कारण मला कस्टमर येणार आहे मला पक्क माहिती होतं, कारण माझी आणि माझ्या मिस्टरांची पेणमध्ये बऱ्यापैकी ओळख आहे. त्याच्यामुळे मी पहिले सगळ्या शाळांमध्ये माझे व्हिजिटिंग कार्ड घेऊन गेले आणि सगळ्या शाळांमध्ये सांगितलं की मी असं असं शॉप ओपन केलेलं आहे, बिझनेस चालू केलेला आहे, तर तुम्ही एकदा माझ्या शॉपमध्ये व्हिजिट द्या.
ओके. ओके.
त्याच्यामुळे मग 6 महिने मला थोडीशी वाट बघावी लागली, पण मी काय घाबरले नाही, काय डगमगले नाही, असं काही नाही.
<laughs>
प्रॉम्प्टली उभे राहिले आणि माझ्याकडे कस्टमर यायला लागले.
आता समजा की एखाद्या शाळेत एक 10 ते 20 जणांचा ग्रुप डान्स आहे आणि त्यांना एका पद्धतीचे कपडे हवेत, तर ते तुमच्याकडे अवेलेबल आहेत?
सगळ्यात मी 300-300 400-400 ग्रुपचे ड्रेसेस अवेलेबल करून देते. एका वेळेस एका शाळेचे 300-300 पोरं डान्सला असतात.
मग आता तुमच्यासोबत तुमची टीम किती आहे, किती जण तुम्ही सोबत काम करताय?
पहिले तर मी एकटीच होते, पण आता माझ्या बरोबर 2 आहेत.
<laughs> म्हणजे ओव्हरऑल सगळं व्यवस्थित ठेवण्यापासून सगळं.
हो, मस्त, खूप छान करतात का. ही सगळी माझी टीम आहे.
ह्या तुमच्यासोबत रोज असतात?
ताई आहे, हो, काकू आहेत, रेश्मा आहे, हे सगळे माझ्या बरोबर होतात.
ओके, म्हणजे हे सगळं मेंटेन करायला ह्या तुमची हेल्प करतात.
ह्या सगळ्या, हो, सगळे मदत करतात.
नवरात्रीमध्ये सगळ्यात मोठा सीझन आहे असं तुम्ही म्हणता, तर मग दिवसाला साधारण किती रेंटल क्लोथ जातात?
20 ते 30 ड्रेस जातात डेली.
मग त्याचं तुम्ही मेंटेन किंवा रेकॉर्ड कुठे ठेवता की कोणाला कुठला ड्रेस दिलाय वगैरे असं?
माझा डेलीचा रिसिट बुक वर असतो आणि एक रजिस्टर पण मेंटेन करते मी, त्याच्यामध्ये माझा रेकॉर्ड असतो.
हा, ओके. आता जर एखादा कस्टमर असेल, बाय चान्स असं होतं की एखाद्याने नेलाय आणि तो रिटर्न घेऊन येत नाही, मग त्यासाठी तुम्ही काय करता?
त्यांनी आणून नाही दिलं की फोन करते आणि सांगते आताच्या आता आणून द्या, तर घेतलेले तुमचा ऍडव्हान्स परत देणारच नाही, नाहीच देत.
हा,
आणि काय काय वेळेस तर नाहीच देत ऍडव्हान्स परत,
ओके, म्हणजे तुम्ही एक्स्ट्रा चार्जेस लावताय.
एक्स्ट्रा चार्जेस लावतेच. मग ते दुसऱ्या दिवशी आणून देतात, मग त्यांचा ऍडव्हान्स परत देते.
बरोबरच आहे, तुमची आज एवढी मोठी वस्तू आहे आणि ओके,
नाहीच दिला, काय खराब करून दिला, फाडून दिलं तर ऍडव्हान्स मधनं पैसे कट करून घेते.
म्हणजे असे पण कस्टमर आहेत की जे फाडून देतात किंवा खराब करून देतात.
हो, खूप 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 लॉस खूप करून देतात ड्रेसमध्ये.
जर आता कपडे नेले रेंटल आणि समजा पाऊस पडला किंवा चिखलात माखून आणले किंवा खूप खराब करून आणले, मग त्यासाठी तुम्ही काय करता?
जे वॉश करता येणार असेल तर मी स्वतः वॉश करते, नाहीतर ड्राय क्लीनला देते.
म्हणजे जे जास्त खराब झालेले असतील ते ड्राय क्लिनिंगला देते.
जास्त खराब झालेले असतात तर ड्राय क्लीनला देते. हा,
मग आता त्याच्यामध्ये तुमचा लॉस आहे का?
तसं म्हटलं तर लॉस आहे, पण कस्टमर नको जायला ना आपला. मग आपण त्यांची डिपॉझिट घेतो ना, ऍडव्हान्स जो घेतो ना, त्यातनं कट करतो.
कस्टमर. हा हा
ते स्वतःच सांगतात का जास्तच घाण झालेलं आहे किंवा कलर लागलेला आहे, हा आमच्याने पण निघत नाही. मग थोडंसं आपण ओरडलं तर मग ते सांगतात डिपॉझिट मधनं कट करा, मग ते मी ड्राय क्लीनला देते.
तर मग आता एवढं धुणं, एवढं मेंटेन ठेवणं हा खरं तर त्रास आहे की आवड आहे?
आवड आहे मला, आवड आहे म्हणून मी करते.
आवड आहे.
त्यामुळे मला हे सगळं करताना त्रास काय वाटत नाही, मला काहीच त्रास होत नाही. मी एवढं स्वतः करते. पण
आता तुमच्याकडे एवढ्या वेगवेगळ्या प्रकारचे कपडे आहेत, मग तुम्ही त्याचं सेपरेशन कसं करता की म्हणजे हे ह्याचे आहेत, हे ह्याचे आहेत किंवा ते?
हा बघा ना, तुमच्या समोर प्रत्येकाचा रॅक केलेला आहे.
ओके
इथे सगळे ब्लेझर आहेत, इथे सगळे धोतर वगैरे ठेवलेले, ऐतिहासिक ड्रेस सगळे इथे आहेत, राजाचे, कृष्णाचे वगैरे ड्रेस हे सगळे वरती भावले लावलेले आहेत.
ओके ओके.
इकडे फ्रीडम फायटरचे ड्रेस आहेत, इथे सगळे कथ्थकचे ड्रेस आहेत. आणि
म्हणजे तुम्ही प्रत्येकाला सेपरेट अशी जागा देऊन ठेवली आहे की
हा त्याच्याशिवाय आपल्याला ड्रेस देताच येणार नाही. तो पूर्ण रॅक माझा नऊवारीचा आहे, जवळजवळ 600 ते 700 नुसार नऊवारी आहेत.
तर एखाद्याला या बिझनेसमध्ये यायचं असेल तर तुम्ही त्याला काय सजेस्ट कराल?
मी पहिले सांगेन, सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट आहे, ह्याच्यामध्ये मेहनत आहे, सहनशक्ती आहे.
का असं का, म्हणजे काय तुम्ही एक्सप्लेन करा थोडं, का असं तुम्हाला का वाटलं?
नाही, कारण काय एकच वस्तू आणून नाही चालत. ह्या जो बिझनेस आहे हे एकाच वस्तूवर नाही चालत, याला एक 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 करून खूप वस्तू लागतात. माझ्याकडे हे एवढंच नाही मटेरियल, आणखीन मटेरियल माझं अजून गोडाऊन आहे त्याच्यामध्ये आहे. कारण फक्त शॉप आहे, अजून माझं गोडाऊन आहे त्याच्यामध्ये पण माझं तिथे मटेरियल आहे.
म्हणजे हा फक्त तुमचा शॉप? ओके.
कारण दर वर्षाला 6 महिन्याला वस्तू चेंजेस होऊन जातात. युट्यूब वर बघून स्टुडंट येतात आणि सांगतात अशी व्हरायटी आहे का तशी व्हरायटी, त्याच्याप्रमाणे पण थोडंसं करावं लागतं. कस्टमर बोलेल त्याप्रमाणे आपल्याला केलं पाहिजे. ती सहनशक्ती आणि मेहनत, येणारा ड्रेस व्यवस्थित येणं, ठेवणं, धुणं, हे सगळं करता आलं पाहिजे.
ठेवणं, धुणं, सगळं मेंटेन करणं. तर कोणाला जर इथे यायचं झालं तर आपलं लोकेशन काय आहे?
गुरवाडी पेन सनसिटी बिल्डिंगच्या समोर, ठाणे सहकारी बँकच्या बाजूला, Shri Deshmukh costume and fancy dress, म्हणजे श्री देशमुख ड्रेसवाले.
तुम्हाला जर यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल, काही इन्क्वायरी असेल तर यांचा नंबर खाली स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही यांना कॉल करून इन्क्वायरी करू शकता. तुम्हाला जर अजून असे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.